नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजार भाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सात हजार आठशे तीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन काटे आहेत. सात हजार आठशे साठ रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिला आहे, तर सात हजार तीनशे रुपये हा रेंटच कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सहावी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार नऊशे पाच रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत उद्या बंद आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.